महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी परिसरामध्ये एका दगडखाणीमध्ये एका हातपाय आणि मुंडके कापून टाकलेल्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. गोडाऊन चौक येथून काहीशा अंतरावर असलेल्या दगडखाणीमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळताच दिघी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृत व्यक्तीजवळ एक मोबाईल आढळून आल्यानं पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाची ओळख पटवली आहे. सीताराम ढाले, राहणार नांदगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव असं मृत व्यक्तीचं नाव आहे. ही व्यक्ती सध्या भोसरीतच राहत होती. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार सीताराम प्रभू ढाले हा गेल्या 4 दिवसांपासून बेपत्ता होता. अखेर त्याचा मृतदेह दगडखाणीत आढळून आला. सीताराम प्रभू ढाले या व्यक्तीचा खून कुणी केला आणि का केला हे अद्याप समजू शकलेला नाही. दिघी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.